लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे रोहिणीने पाहिलेलं असतं की कला काहीतरी अद्वैतशी बोलता बोलता लपून छपून खाली करत आहे. या मुलीचं काहीतरी काम चाललंय, नक्की हिचं काय चाललंय हे मला कळत नाहीये. मला या सगळ्यामध्ये पाहायलाच पाहिजे की ही नक्की काय करते, असं म्हणत टोकून टोकून रोहिणी आता इकडे कलाचं काम बघते. कला ते फोटो तर पाठवते, पण त्यानंतर रोहिणी तो पेपर ठेवले आपल्या हातात घेते आणि त्या पेपरवरती तिला समजतं, अच्छा म्हणजे ही दागिन्यांची ब्रीफ्स पाठवते आहे. कुठच्या दागिन्याला किती सोनं, कुठच्या कॅरेटचं सोनं, कोणते हिरे आणि हे सगळं तिचं आहे. म्हणजे नक्कीच ही अद्वैतला या दागिन्यांच्या डिझाईन पाठवते आहे. बरीच हुशार दिसते ही मुलगी, पण हे सगळं सरोज वहिनीला माहिती नसणार आहे आणि त्यामुळे सरोज वहिनी आता या बोलण्यामुळे माझ्या भुलेल आणि मी जे बोलते त्याच्यावरती विश्वास ठेवेल असं आता इकडे वाटतं रोहिणीला. पण रोहिणीच्या हे सांगण्याचा मात्र वेगळाच परिणाम होणार असतो, एक पॉझिटिव्ह परिणाम. आबा आता या सगळ्यामध्ये कलाच्या दागिन्यांचं खूप मोठं एक्झिबिशन भरवणार असतात. आता इकडे रोहिणी सरोजचे पुन्हा एकदा कान भरण्यासाठी येते. सरोजचे कान भरण्यासाठी आल्यावरती रोहिणी सांगते, सरोज वहिनी मी तुला म्हटलं होतं की तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये, पण या सगळ्यामध्ये मी तुला आत्ता जे सांगणार आहे त्याचा माझ्याकडे पुरावा आहे. हे बघ, हे कळतंय का, हे बघ, ही वही बघ, असं म्हणत ते सरोजच्या हातामध्ये ती वही देते. यावरती सरोज म्हणते, हे काय, हे तर आपल्या पेढीवरचे नेहमीचे ब्रीफ्स आहेत, कोणता दागिना कसा बनवायचा, काय करायचं हे आहे, यात मोठं तू मला काय दाखवती आहेस. यावरती मात्र आता लगेचच इकडे लगेचच आता रोहिणी म्हणते, अगं वहिनी हे बरोबर आहे, पण हे कुणी पाठवलंय माहिती आहे का? हे पाठवलंय त्या कला खरेने अद्वैतला. दोघं जण व्हिडिओ कॉलवरती गुल्लू गुल्लू बोलत होते आणि त्यानंतर हे पाठवलेलं आहे ते म्हणजे आता मात्र अद्वैतला. आणि अद्वैत तिच्याकडनं डिझाईन घेतो हे घरी सांगितलंय, तुला तरी सांगितलंय, सांग बरं मला तू. आता मात्र सरोजला जरा चिंताच वाटते, म्हणजे खरंच अद्वैत माझ्यापासून सत्य लपवतोय का, काय घडतंय, मला अद्वैतला विचारायलाच पाहिजे. रोहिणी म्हणते, बघ बाबा, म्हणजे घरच्यांना कुणाला न सांगता परस्पर हिच्या माहेरी पैसा जातोय, त्यामुळे तू जरा सावध राहा बरं का, असं म्हणत रोहिणी कान भरते. मग आता हलक्या कानाची सरोज विचार करते, काहीही झालं तरी मला अद्वैतला सत्य विचारायलाच पाहिजे, अद्वैत सोबत बोलायला पाहिजे. असं म्हटल्यावर अद्वैत ते ब्रीफ्स बघून जे डिझाईन बनवायला सांगितलेले असतात त्या डिझाईन बनवायला देतो. त्या डिझाईन बनवायला दिल्यावरती तो विचार करतो, काहीतरी गडबड आहे, म्हणजे ही खरे माझ्याशी बोलता बोलता हे करत होते, नाही नाही हे कसं शक्य आहे, इतकं कुणी हुशार नाही असू शकत, काहीतरी गडबड आहे, मला ती गडबड शोधून काढायलाच पाहिजे.
तोपर्यंत आता सरोज अद्वैतची वाट पाहत असते. अद्वैत आल्यावरती सरोज त्याला म्हणते, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, आई कशाबद्दल बोलतेस? मग आता सरोज आपल्या हातामध्ये असलेले ब्रीफ्स, ज्याचे फोटो सानिकाने आता अद्वैतला दिलेले असतात, ते ब्रीफ्स दाखवते आणि अद्वैतच्या चेहऱ्यावरती एक गोड हसू येत. अद्वैत म्हणतो, आई हे तुला कुठे सापडले? यावरती मात्र आता चिडलेली सरोज म्हणते, हे तू मला विचारतोयस? अरे तुमच्या दोन नवरा बायकोचं काय चाललंय? तू सगळ्यांना अंधारात ठेवून या कलाकडून सगळे डिझाईन काढून घेतोयस, घरात कुणाला माहिती नाहीये, आबांना विश्वासात घेतलेलं नाहीयेस, तुझं हे वागणं मला बिलकुल आवडलेलं नाहीये. अद्वैत म्हणतो, अगं आई मला खरंच आत्तापर्यंत माहिती नव्हतं की हे सगळं ही करते म्हणून. यावरती सरोज चिडते आणि बरोबर आहे, तू आता काहीही सांगशील आणि मी काहीही ऐकेन असं तुला वाटलं का? मग अद्वैत म्हणतो, नाही आई, खरं सांगू का तर ज्या वेळेला स्वामीनाथन आपल्यासोबत कॉन्ट्रॅक्ट मोडत होते तेव्हा हिने निनावी काहीतरी बनवून दिले होते आणि त्यानंतर मग सुद्धा ही बनवत होती, पण आत्ता पण माझ्यासमोर कबूल नाही केलेलं आहे हिने की या सगळ्यामध्ये तिने मात्र हे बनवलेत हे. यावरती सरोज म्हणते, तू गप्प बस, आता मला आबांना हे सत्य सांगायलाच पाहिजे. आबांच्यापर्यंत जोपर्यंत हे सत्य पोहोचत नाही तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही, कारण तू सुद्धा आता माझं ऐकण्याच्या पलीकडे गेलायस, आबांसोबत खोटं बोलून हे सगळं करतो आहेस, मला अजिबात पटलेलं नाही. अद्वैत परोपरीने समजवण्याचा प्रयत्न करत असतो पण सरोज काही ऐकत नाही. खूप कांगावा करत आता सरोज आबांना खाली बोलवते. तोपर्यंत रोहिणी राहुलला सांगते, तू नुसता ऑफिसला जातोस, तुझा काही काडी मात्र उपयोग नाहीये राहुल. राहुल म्हणतो, आता काय झालं? यावरती रोहिणी म्हणते, तुला माहिती आहे का ती कला आहे ना, ती डिझाईन बनवून देते, स्वामीनाथनच्या डिझाईन तिने बनवल्यात, तुला माहिती होतं? राहुल म्हणतो, आई तू जोक करू नकोस, ती आणि स्वामीनाथनच्या डिझाईन बनवणार शक्यच नाही. रोहिणी म्हणते, ह्याच गाफीलपणात राहू नको, जरासं लक्ष दे, पेढीकडे पण जरासं लक्ष दे, तिकडे काय चाललंय हे सुद्धा बघ, मला ना तुझी चिंताच वाटते. यावरती मग मात्र राहुल म्हणतो, अगं आई खरं की काय, हे असं घडतंय का? यावरती रोहिणी सांगते, हो मी तुला सांगते ते सत्य आहे, आता बघ कसा तमाशा होतोय. असं म्हटल्यावरती इकडे आता रागारागात सरोज येते आणि आबा मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. यावरती आबा म्हणतात, काय बोलायचं आहे? त्यावरती सरोज म्हणते, मला एकटीला बोलायचं नाहीये, तर ह्या दोघांना बोलवा. कला अद्वैतला बोलवलं जातं. आबा म्हणतात, बोल सरोज, काय बोलते आहेस तू? सरोज म्हणते, आबा अद्वैत आपल्या पेढीवरच्या डिझाईन कुणालाही न विचारता या मुलीकडून बनवून घेतोय, तुम्हाला याच्याबद्दल कल्पना आहे का? आता कलाला पण धक्का बसतो, हे सरोज मॅडमना कसं काय माहिती? आता विचार करते कला, अरे बापरे, म्हणजे हे सत्य तर चांदेकरला पण अजून कन्फर्म नव्हतं, हे सरोज मॅडम इतक्या कॉन्फिडेंटली कसं काय बोलतायत? आता मात्र कलाला धक्काच बसतो. आबा म्हणतात, काय? यावरती सरोज सांगते, हो, आणि आपल्याला अंधारात ठेवून हे सगळं चाललंय. यावरती आबा म्हणतात, काय रे अद्वैत, ही तर इतकी चांगली गोष्ट आहे, आम्हाला का नाही सांगितलीस? यावरती अद्वैत म्हणतो, आबा तुम्हाला सांगायला आधी मला कळायला तर पाहिजे ना, आधी मला तर कळायला पाहिजे की ही डिझाईन बनवते म्हणून. मला स्वतःलाच माहीत नाहीये की ही डिझाईन बनवते म्हणून. ही मला उल्लू बनवत होती, आत्तापर्यंत माझ्या नकळत डिझाईन बनवत होती. आबा म्हणतात काय? यावरती आता मात्र आबा म्हणतात काय बोल सुनबाई, हे खरं आहे का? यावरती कला आता गडबडते. अद्वैत म्हणतो बोल बोल, आता बोलायला काय झालं, आता का तुझी बोलती बंद झाली? असं म्हणत अद्वैत आता या सगळ्यामध्ये कलावरती ब्लेम टाकतो. कला म्हणते गप्प बस आबा, हो खरं आहे, मी बनवते डिझाईन, पण तुम्हाला माहिती आहे का यानेच मला हे सगळं खोटं बोलायला मजबूर केलं. कारण एका वेळेला ज्या वेळेला मी आपले स्वामीनाथन जेव्हा आपलं रिजेक्ट करून चालले होते तेव्हा ह्याला म्हटलं होतं की थांब मी तुला डिझाईन बनवून देते, तर हा मला म्हटला तुला काय जमणार, तू भेंडीची भाजी बनव. आणि म्हणून मग मी गुपचूप दिल्या सानिकाकडे डिझाईन, त्या आवडल्या आणि त्यानंतर पुढच्या 2 वेळेला मी माझ्या स्वार्थासाठी दिल्या. यावरती आबा म्हणतात तुझा स्वार्थ, तुझा स्वार्थ काय? कला सांगते काही नाही आबा. आबा म्हणतात नाही बोल पोरी. यावरती कला खरं खरं सांगते, आपल्या घराचं कारण सांगते. आबा म्हणतात मग काय रे, तू हिला पैसे बिसे the less की नाही? यावरती अद्वैत म्हणतो अहो आबा सत्यच माहीत नाही तर कसे पैसे देणार? इकडे सरोज तमाशा बघतच राहते. आपण काय कारणासाठी आबांकडे कंप्लेंट घेऊन आलो आणि आबा काय हे सगळं घेऊन बसलेले आहेत. सरोजला खूप खूप राग येतो. मग मात्र आता सरोज म्हणते आबा काय चाललंय हे सगळं, म्हणजे मी तुम्हाला कंप्लेंट घेऊन आले, तुम्ही या सगळ्यामध्ये कंप्लेंटकडे लक्ष न देता हिचं कौतुक करताय. आता हिरमुसले होऊन कला म्हणते नाही म्हणजे मला नाही पैसे दिलेत ना तरी सुद्धा चालेल, यापुढे मी डिझाईन बनवणार नाही. आबा म्हणतात कुणी सांगितलं हे सगळं, हे ठरवण्याचा अधिकार कुणी दिला? जर का चांदेकरांच्या घराच्या सुनेकडे कर्तबगारी असेल तर मात्र या कर्तबगारीचा वापर करून तिने सगळं सगळं केलं पाहिजे. माझा पूर्णपणे तुला सपोर्ट आहे, काहीही झालं तरीसुद्धा मी तुझ्या पाठीशी ठाम उभा आहे. तू या सगळ्यामध्ये पुढे जा बाळा, मी तुला साथ देणार. असं म्हणत आबा सांगतात अद्वैत इथेच थांबायचं नाहीये. सुनबाईच्या दागिने आत्तापर्यंत डिझाईन काढल्यात ना त्याचे सगळ्याचे तिच्याकडून ब्रीफ्स घे, कोणत्या दागिन्याला काय वापरायचं हे ठरव आणि सगळे दागिने बनव आणि एक्झिबिशन भरव. आपल्या चांदेकरांच्या घरामध्ये इतकी टॅलेंटेड सून आहे हे सगळ्यांना कळलं पाहिजे. असं म्हणत आबांनी फतवा काढलेला असतो. अद्वैत म्हणतो पण आबा. आबा म्हणतात पण बेण काही नाही, तू हे एक्झिबिशन भरव, एक्झिबिशनचा सगळा खर्च मी करणार आणि सगळे दागिने पेढीवरून तयार होणार. कला तू ब्रीफ्स दे. ब्रीफ्स दे म्हटल्यावरती कला हो म्हणते आणि अद्वैत विचार करतो अरे बापरे, म्हणजे हे तर मोठंच काम झालं, कारण करोडोची उलाढाल असते, पण आबांना विश्वास असतो ही करोडोची उलाढाल वाया जाणार नाही. आणि आता आबांच्या सांगण्याप्रमाणे दागिन्यांचं एक्झिबिशन बनवलं जातं. दागिन्यांच्या एक्झिबिशनमध्ये दागिने आता कलाने जे डिझाईन आत्तापर्यंत 3 वेळा दिल्या होत्या त्या तिन्ही वेळेच्या डिझाईनचे कलाने ब्रीफ्स दिलेले असतात. त्यानुसार प्रत्येकामध्ये कोणता खडा बसणार, किती कॅरेटचा खडा बसणार, प्रत्येकामध्ये किती सोनं किती कॅरेटचं सोनं, किती चांदी किंवा किती प्लॅटिनमचे दागिने हे सगळं असतं आणि कलाच्या दागिन्यांचं करोडोचं एक्झिबिशन होतं आणि त्या करोडोच्या एक्झिबिशनमध्ये कलाने बनवलेला एक नेकलेस 50 लाखाची बोली होते. 50 लाखाच्या बोलीचा नेकलेस होत या एक्झिबिशनमधून चांदेकरांना खूपच करोडोचा फायदा होतो आणि या सगळ्यातून आबा आता कलाला बिझनेस पार्टनर बनवून घेऊन खूप मोठा निर्णय घेतात. सरोज आणि रोहिणी यांनी आबांचे कान भरण्यासाठी कलाच्या विरुद्ध केलेला डाव त्यांच्याच अंगाशी उलटत कला मात्र एकदम चांदेकरांची बिझनेस पार्टनर बनलेली असते आणि आता रोजच अद्वैतसोबत मिरवत ऑफिसला येणार असते. मालिकेतला हा ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा.